जितेंद्र आव्हाड यांचे खंदे समर्थक हेमंत वाणी आणि अभिजित पवार यांचा अजित पवार गटात प्रवेश. राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाड यांचे खंदे समर्थक हेमंत वाणी आणि अभिजित पवार यांनी अजित पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षात प्रवेश केला आहे. हेमंत वाणी आणि अभिजित पवार यांनी पक्षांतर्गत कलहाला कंटाळून राजीनामा दिला आहे. त्यामुळे शरद पवार गटाला मोठा धक्का बसला आहे. जितेंद्र आव्हाड यांच्या काम करण्याच्या पद्धतीवर नाराज होऊन या दोन्ही नेत्यांनी अजितदादा गटात प्रवेश केल्याचे सांगितले जात आहे. आता हे दोन्ही नेते तुतारीऐवजी घड्याळावर निवडणूक लढवणार आहेत. येणाऱ्या काळात महापालिका निवडणुकीत पक्षाने जबाबदारी दिली तर नगरसेवकाची निवडणूक जोमाने लढवणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. तसेच विकासाच्या मुद्द्यावर अजितदादा गटात आल्याचंही या दोन्ही नेत्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात ठाण्यात राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी असा सामना पाहायला मिळणार आहे.
प्रभागाचा विकास म्हणजे प्रभागात काही कामं करायची असतात तर त्यासाठी निधी लागतो. त्या संदर्भात सगळ्या गोष्टी होत्या. काही कालांतराने काही प्रभागातील कामं रखडलेली होती, ती कामं संपुष्टात आणायची होती, ती करायची आहेत, पूर्ण करायची, जेणेकरून तिथल्या नागरिकांना जो त्रास आहे त्या त्रासातून त्या नागरिकांची सुटका व्हावी म्हणून यासाठी दादा गटात आज आम्ही प्रवेश केलेला आहे. मी आणि माझे मित्र हेमंत वाणी त्यांच्या प्रत्येकाच्या प्रभागातील जी जी कामं पेंडिंग आहेत, जी करायची आहे, ते आम्ही या स्वरूपातून करतो. आणि अशी चालू आहे, जर पक्षाने तिकीट दिली तर मी लढेल, तर त्या हिशोबाने ही सर्व तयारी चालू आहे. पुढे करत राहू आणि पुढं नागरिकांची कामही करत राहू. आव्हाड साहेब आव्हाड साहेब आहे, अजून काय त्यांच्याबद्दल बोलायचं?
त्यांची साथ सोडली.
हो, एखादा आता काही विकास कामं करायची असतील तर एक सत्ताधारी पक्षाचा हात हवा
या वाणी साहेब आले.
म्हणूनच आज दादांच्या पक्षात प्रवेश केला. उस हिसाब से काम चालू था, सब कुछ हुआ था. इससे पहले कुछ चीजें हम पे आई थी, हम पे लिया था और उनका मेरे पे प्यार था, इसलिए वो फैमिली के लिए भी कुछ करता था. सब जैसे कि फैमिली के जैसे रहते थे हम लोग, उस हिसाब से ही वो काम चालू था, इसलिए सब अंग पे ले रहते. नेताओं का अंग पे लेने के लिए कार्यकर्ते का आदत ही रहती.